नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे श्रावण महिना म्हटलं की सर्वत्र आनंदाचं उत्साहाचं भक्तिपूर्ण वातावरण तयार झालेलं असतं आणि यातच दुग्ध शर्करा योग म्हणजे आपण आपल्या इच्छित कुलदैवताला जातो आणि आपल्याबरोबर इतरांचीही वारी घडावी या शुद्ध भावनेने माननीय मोहन वनखंडे सर यांनी मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावासाठी भक्त भाविकांसाठी शिखर शिंगणापूर गोंदावले ही तीर्थयात्रा घडवत आहेत माननीय मोहन वनखंडे सर आवर्जून उल्लेख करताना आपल्या आईने ही तीर्थयात्रा आपल्यासोबत इतरांचीही घडावी ही शंभू महादेवाच्या चरणी प्रार्थना केली होती आणि तीच प्रार्थना आता सुफळ होताना दिसत आहे कारण आज टाकळी व मालगावीतून भाविकांच्यासाठी मोफत देवदर्शनासाठी बसेसची सोय करण्यात आली याप्रसंगी टाकळीमधून एक व मालगावमधून चार बसेस सोडण्यात आल्या यावेळी महिलांची उपस्थिती अतिशय मोठ्या प्रमाणात होती यावेळी बोलताना माननीय मोहन वनखंडे सर म्हणाले मालगाव शहरातून चार बसेस श्री क्षेत्र महाराज आणि शिखर शिंगणापूर इथं शंभू महादेवाच्या दर्शनासाठी निघत आहेत गेल्या वर्षीपासून या तीर्थयात्रेचं देवदर्शनाचं नियोजन आपण करतो आहे गेल्या वर्षी ऐंशी बसेस गेल्या आणि यावर्षी जवळजवळ सव्वाशे बसेस जात आहेत अजूनही पाच सहा दिवस कंटिन्यू पुढं निघतील बसेस परंतु या दोन वर्षामधलं खरं आज वेगळं वैशिष्ट्य मला पाहायला मिळतं आहे या बसेस घेऊन जाण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या आमच्या मुजावर भाभीनी पुढाकार घेतला आणि आज या मालगावच्या प्रसिद्ध अशा भावपान दर्गापुटून आपण या बसेस घेऊन जातो आहे आणि मोठा आनंद एवढा वाटतोय मला की श्रावण महिन्यामध्ये धार्मिक वातावरण असतं सर्वांचं सलोख्याचं वातावरण असतं परंतु या याच्यामध्ये माझ्या जवळजवळ पंचवीस तीस मुस्लिम भगिनीसुद्धा श्री शंभूचं दर्शन घेण्यासाठी निघालेले आहेत जसं या मालगावचं हा दर्गा हा सर्वांचा हिंदू मुस्लिम धर्माचा एका एकाचा हा आपण स्थान पाहतोय ज्यावेळी सर्व लोक येतो तसं शंभू महादेवालासुद्धा आपण इथून माझ्या मुस्लिम भगिनी चालल्या त्याचा मला खूप मोठा आनंद आहे असंच एकमेकाचा या आणि आत्ताच्या ज्या परिस्थितीमध्ये विनाकारण राजका द्वेष निर्माण करण्यास धर्मामध्ये ही आपण सगळे एक आहोत आपण सगळे आम्ही या भारताचे भूमिपुत्र आहोत या भर भारताच्या आम्ही ना भगिनी आहोत हे दाखवून देण्याचं काम या जुबेदा भाभीने केलंय की खरं मनापासून जुबेदा भाभीना आणि शब्बीर भाईला मी त्यांचं अभिनंदन करेन माझे सहकार मित्र प्रदीपजी असतील सावंत असतील माळी साहेब असतील माझे खांडेकर किंवा आमचे शिवाजी माळे असतील उद्धवजी सावंत असतील आणि इथल्या गावातले सगळेच माझे कबारघे असतील कपिलजी असे सगळे नेते मंडळी या सर्वांनी सहकार्य केलं परंतु पुढाकार भाभीने मात्र घेतला मला भाभीने घेतल्यानंतर मी भाभीना एकदाच सांगितलं भाभी म्हणलं असं शिखर शिकणार पडला हो म्हणलं आम्ही घेऊन जाणार आहे म्हणजे हा मोठा आनंद आहे की आम्ही एक आहोत विनाकारण वेगवेगळं घडवण्याचा वेगवेगळा द्वेष निर्माण करण्याचं काम करत असताना भावीसारख्या महिला आणि आमच्या सगळ्या भगिनी इथं एकत्र येत आहेत आणि देवदर्शन करतायत असा मला मोठा आनंद आहे असंच आपण एकत्र यानं गुन्ह्या गोविंदनं एकत्र राहूया आणि शंभूकडे महादेवाकडे आपण साकडं घालूया की आम्हाला हे भविष्यातला जो उज्ज्वल काल आहे आमच्या मुलाबाळांसाठी शेतकऱ्यांसाठी हा उज्ज्वल असा राहू यासाठी आपण प्रार्थना करूया आपण सगळ्या महिला भगिनी या तीर्थयात्रेमध्ये सामील झाल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो आभार मानतो